पालघर लोकसभा संघटक उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे जनार्दन पाटील उर्फ जन्या मामा यांच्याकडे आलो आहोत. जाणून घेऊया या सर्व विषयी जनार्दन पाटील उर्फ जन्या मामा यांची काय प्रतिक्रिया.
काही लोक म्हणाले, तुमचा मेळावा सुरतला करायला पाहिजे, त्यांना अमित शहाला बोलवा, ह्याला बोलवा. सुरत भारतामध्येच आहे. अरे, आम्ही तर त्यांना बोलवायला आम्हाला बिलकुल काही वाटणार नाही, पण तुमचा मेळावा तुम्ही पाकिस्तानमध्ये करायला पाहिजे होता, पाकिस्तानमध्ये. आणि आसिफ मुनीर का काय नाव आहे त्याचं, आसिफ मुनीर, त्याला प्रमुख पाहुणा बनवायला पाहिजे होता. मग तुमच्या पाकिस्तानमध्ये तुमच्या मेळाव्याची हेडलाईन झाल्या असत्या, हेडलाईन, आणि तुम्हाला आनंदाच्या उकळ्या फुटल्या असत्या.
उत्तर द्याल एकनाथ शिंदेने केलेल्या विधानाला?
कालचं भाषण?
हो.
दसरा मेळावा कोणी चालू केला?
हिंदू हृदय बाळासाहेब ठाकरे.
बाळासाहेब ठाकरे उद्धव साहेबांचे कोण?
वडील.
आणि एकनाथ शिंदेचे कोण?
एकनाथ शिंदे त्यावेळेला एक कार्यकर्ते होते.
शिवसेना चोरली कोणी?
एकनाथ शिंदे.
मग अधिकार दसरा मेळाव्यावर कोणाचा?
उद्धव ठाकरेंचा.
मग पाकिस्तानमध्ये उद्धव साहेबांनी दसरा मेळावा घ्यावा की एकनाथ शिंदेनी? पहिला दसरा मेळावा स्वर्गीय बाळासाहेबांनी चालू केला. त्यांची परंपरा म्हणून त्यांच्या मुलांनी चालू केला, चालू ठेवतो आजपर्यंत. चोरला तुम्ही ना, मग तुम्ही पाकिस्तानमध्ये जावा. तुमचे पंतप्रधान तिथे केक कापायला जातात पाकिस्तानला. इथे 22-23 लोक मेले. इंडिया पाकिस्तानची मॅच झाली नाही पाहिजे अशी पूर्ण हिंदुस्थानाची जनतेची आग्रह होता. सरकार तुमचं आहे, तुम्ही मॅच भरली ना, कशासाठी? फक्त पैशासाठी. एकनाथ शिंदेच्या चेहऱ्यावर तुमचं लक्ष होतं पत्रकार लोकांचं? एकनाथ शिंदेने 2-4 पॅक मारलेले होते आणि त्या दारूच्या नशेत तो बोलला.
तुम्ही गंभीर आरोप करता.
चेहऱ्यावर दिसत होतं ना. आणि जर तुम्हाला बोलायचंच होतं तर मग त्यांचा जो काय 2-5 वर्ष अगोदरपासून ते मेळावा घेतात सतत. तुम्ही बघा, उद्धव साहेबांचं भाषण झाल्यानंतर ते करतात. मग तेव्हा कोणतरी लिहून देतो, असं नाही असं बोला, आणि बोलतात. का उद्धव साहेबांच्या अगोदर का नाही बोलत?
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे का की उद्धव ठाकरेंच्या भाषणानंतर एकनाथ शिंदे 2 दारूचे पॅक मारून बोलतात?
बोलतात आणि त्यांना कोणतरी लिहून देत असेल की एवढंच बोला, कारण ते हमेशा वाचूनच बोलतात. उद्धव साहेबांनी कधी बघितलं वाचून बोलताना? धडाधड बोलून गेले, जे आहे सत्य ते आहे. त्यामुळे ह्या गोष्टीला शिवसैनिक घाबरणारे किंवा नाही. शिवसेनेचा दसरा मेळावा ओरिजिनल हा शिवतीर्थावरच होतो. तुमची जागा चेंज होते, आज हे ग्राउंड, उद्या ते ग्राउंड, आता परवा पुढच्या वर्षी तुम्ही पाकिस्तानला घ्या ना, तीच लायकी राहिली तुमची.
पुन्हा एकदा तुम्ही एकनाथ शिंदेची लायकी काढताय, जेलमध्ये जावं लागेल तुम्हाला.
जेलमध्ये का? आता तुमच्या समोर मला क्राईम बँकचा फोन होता ना, आता तुम्ही आले तेव्हा तुमच्या समोर आहे ना हा नंबर बघा. आता हेच धंदे राहिलेत. कोण तो प्रेमचंद जहा, फुलपाडा, त्याची मर्डर झाले, त्याची इन्क्वायरी माझ्याकडनं करावा लागली. 10 वर्ष झाली, 10 वर्ष होऊन मला गेली की 10 वर्ष झाली असतील. पोलीस खातं कमजोर आहे, क्राईम ब्रँच कमजोर, तो एक आरोपी नाही पकडू शकले. मग कोणाला तरी अटकवा, कोणाला तरी त्रास द्या. आता मग महानगरपालिकेचं इलेक्शन आलं, जिल्हा परिषद पंचायत समितीचं इलेक्शन आलेलं आहे, मग कुठेतरी जनार्दन पाटीलला दाबा. उद्धव साहेबाचा शिवसैनिक घाबरणार नाही. तुम्ही असे 10 क्राईम ब्रँचला माझी कंप्लेंट करा, मी द्या, मी सक्षम आहे ना, मला सोमवारी बोलून मी सोमवारी जाणार आहे, बघतो काय बोलतात ते, उत्तर देतो.
मग तुमचं म्हणणं असं आहे का की एकनाथ शिंदेच्या विरोधात बोलताय म्हणून तुम्हाला
एकनाथ शिंदेनी विकत घेण्याचा प्रयत्न केला ना, पैसे मारा, पैसे देऊन विकत घेण्याचा प्रयत्न केला, मग मी विकला नाही गेला म्हणून हे सगळं चालले आता.
कोणाला?
तर त्यांना माहिती आहे जिल्हा परिषद पंचायत समितीचं इलेक्शन आहे, मग जनार्दन पाटीलला कुठे दाबा, म्हणजे पालघर जिल्ह्यात आवाज बंद होईल सगळ्यांचा. मी घाबरणार नाही, मी जेलमध्ये बसला तरी चालेल. पोलीस खातं कमजोर पडलेलं आहे, हे तुम्ही आहेत, पण तुमचं आता सरकार आहे, तुम्ही शोधून काढा त्या जहाचा मारेकरी कोण आहे तो. झोपलेत का पोलीस आजपर्यंत? आणि 10 वर्षानंतर आम्हाला सांगणार इन्क्वायरी या.
पण त्या मर्डर केसमध्ये तुमचा काय संबंध?
हा राजकारण आहे. आमच्या साहेबांना 3 महिने आतमध्ये टाकलं ना, राऊत साहेबांना, संजय राऊत साहेबांना, काय त्याच्यात निष्पन्न काय झालं? मग आता इथे पालघरमध्ये बोलतो कोण? जनार्दन पाटील. महानगरपालिकेचं इलेक्शन आलेलं आहे, जिल्हा परिषदचं इलेक्शन आलेलं आहे, मग जनार्दन पाटीलचा आवाज बंद करा. मी काय घाबरणार आहे का? हे जेलबिल माझ्यासाठी नवीन नाही आहे. जातो सोमवारी, बघतो काय बोलतो ते, देतो उत्तर.
मेळाव्यामध्ये अजून एक गोष्ट प्रामुख्याने गाजली, ती म्हणजे दोन भावांच्या युती संदर्भात. कुठपर्यंत पोहोचल्या?
रक्त एकच आहे ना, ठाकरे आहे, येणार एक कधी एक भावावरती संकट आलं दुसरा भाऊ धावून येणारच. आणि तीच परिस्थिती आज आहे. दोन भाऊ एकत्र येतात, महाराष्ट्र आनंदी आहे, खुश आहेत. पहिली तर तुम्ही जे मराठवाड्यामध्ये जे काय विदर्भात जे काय लोकांचं
नुकसान झालं.
नुकसान झालेलं आहे तिथे तुम्ही ओला दुष्काळ जाहीर करा ना, का नाही करत आजपर्यंत? गप्प का बसलेत? मुद्दे सोडून लोकांची दिशाभूल करून नाही ते विषयावर कशाला बोलता? तिथे बिहारमध्ये पंतप्रधान 10-10 हजार रुपये लेडीज, एक एक लेडीजच्या नावावरती टाकतो. अरे मराठवाड्याला काय देता तुम्ही? बांगड्या भरा त्यांना सांगा दोघांना पण, उपमुख्यमंत्री आणि मंत्री, उपमुख्यमंत्री आणि देवेंद्रजी, तुम्ही काय करता? बिहारमध्ये इलेक्शनला एक एक बाईच्या नावाने 10-10 हजार जातात, इथे काय करता तुम्ही? पंतप्रधानांना बोलत का नाही इथे मदत करा मराठवाड्यामध्ये, विदर्भात ओला दुष्काळ जाहीर करा, का नाही करत?
महाराष्ट्रात त्यांना मराठी माणसाची गरज नाही.
मराठी माणूस संपवायला लावलाय. आणि आता दोन भाऊ एकत्र आल्यात, मराठी एकत्र येतो, त्याची आणखीन त्यांना जलन झालेली आहे. आणि असे घाणेरडे जर आपले मुख्यमंत्री असतील आणि उपमुख्यमंत्री तर नक्कीच महाराष्ट्राचा वाटोळा करतील.
धन्यवाद मामा.